झटकीपट होणारी आणि अगदी साधी आणि सिंपल रेसिपी. ही कुरडई ना तुम्ही अगदी वल्ली असताना सुद्धा उचलू शकता आरामामध्ये. ऑर्डर जर घेत असाल तर ऑर्डरसाठी अगदी झटकीपट करून तयार होणारी आणि ही कुरडई बनवण्यासाठी भिजत अजिबात घालायची गरज नाहीये. दुप्पट तिप्पट अशी फुलणारी आहे आणि विशेष म्हणजे अगदी पांढरी शुभ्र उठते. ही कुरडई करण्यासाठी उन्हाची गरज नाहीच आहे. अगदी फॅन खाली ही कुरडई तुम्ही वाळवू शकता. कुरडई कशी घालायची किंवा कुरडई घालत असताना कोणती काळजी घ्यायची, पीठ शिजलंय की नाही कसं बघायचं, कसं चेक करायचं, अगदी छोट्या छोट्या टिप आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहेत. आणि ही खरं तर आहे ना, मी माझ्या माहेरी अगदी लहानपणापासून ही कुरडईची रेसिपी बघत आलेली आहे. मला इतकी सोपी वाटती आणि इतकी साधी वाटती. तर ज्यांना कुणाला आहे ना कुरडई करायला जमत नाही किंवा पाणी किती ठेवायचं, चीक कसा काढायचा, पीठ शिजलंय की नाही कसं चेक करायचं, ह्या छोट्या छोट्या जर गोष्टी आपल्या लक्षात आल्या ना तर कुरडई बनवणं अगदी अवघडच नाहीये, अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना झटकीपट भिजत न घालता कुरडई कशी बनवायची आणि तीही अगदी 15 ते 20 मिनिटात. मी ना कुरडई तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवणार आहे. मस्त अशी बॉबीसारखी लागते कुरडई आणि कोणाला कळणार सुद्धा नाही होती, अजिबात लाल पडलेली नाहीये. तुम्ही सुद्धा आहे ना या अगोदर अशी कुरडई जर बनवली नसेल किंवा कुरडई बनवायला जर घाबरत असाल ना तर अशी कुरडई ना करून बघा. आणि तर बघा, 1 किलो रव्यामध्ये भरपूर अशा रव्याची कुरडई. आणि ही रव्याची कुरडई आहे ना बनवत असताना रवा अजिबात भिजत घातलेला नाहीये, तरी सुद्धा अगदी पांढरी शुभ्र रव्याची कुरडई करून तयार होते. आणि ज्यांच्याकडे ऊन नसेल ना तर त्यांनी ही कुरडई सावलीत सुद्धा वाळवू शकता आणि ऊन असेल तर उन्हात सुद्धा वाळवू शकता. पण ही कुरडई आहे ना मी सावलीमध्येच वाळवली, अगदी फॅन खाली वाळवली ही कुरडई. आणि कुरडई बघू शकताय अगदी पांढरी शुभ्र उठलेली आहे, अजिबात काळपट दिसत नाहीये.
जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा, मी 1 किलो बारीक रवा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तो घेतला तरी हरकत नाहीये, पण शक्यतो बारीक रवा घ्यायचा आणि तो चाळून घेतला होता मी. आता यामध्ये ना रवा भिजल इतपतच पाणी घालायचे आणि आता हा रवा आपल्याला 1 दिवस 2 दिवस अशी भिजत घालायची अजिबात गरज नाहीये. एक 20 ते 25 मिनिटं आहे ना हा रवा एका साईडला ठेवून देणार आहे. आणि बघू शकताय रवा चांगला खाली बसलेला आहे आणि जे रव्यावरचं जे पाणी असतं ना अगदी थोडंसं लालसर ते वरती येतं. जर तुम्हाला रवा भिजत घालायचा असेल तरी सुद्धा घालू शकता, पण मी आज रवा जराही भिजत न घालता ही कुरडई बनवली आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर बघा, जी रव्यावरची जी तांब असते ना ती तांब 15 ते 20 मिनिटांमध्ये वरती येते आणि रवा आहे ना चांगला असा भिजला जातो. रवा जितका चांगला आहे ना पाण्यामध्ये बुडतो ना तितकाच आहे ना याला पाण्याचा अंदाज आपल्याला लक्षात येतो. त्याच्यामुळे ना रवा व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा. जितकं पाणी यामध्ये तुम्ही जास्त घालाल ना तितकाच रवा अगदी झटकीपट असा भिजला जातो. आता इथं ना मी एक रवी घेतली. जर खाली काय गुठळ्या राहिल्या असतील तर त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्यात. आणि इथं मी एक आता मोठा टोप ठेवणार आहे. तर ज्या टोपाने मी रवा मोजून घेतला होता ना तर त्याच टोपाने ना मी इथं पाणी ठेवलेलं आहे. तर रवा भिजल्यानंतर जितका भरतो ना तेवढंच पाणी ठेवायचंय. आणि आता यावर आहे ना मी झाकण ठेवलंय. झाकण ठेवल्यानंतर यातलं आहे ना मी 2 ग्लास पाणी एका साईडला काढून ठेवणार आहे. तर का तर बघा, जर जास्त पाणी झालं ना तर कुरडईतलं पाणी काय आपल्याला वेगळं काढता येणार नाही, पण जर कमी पडलं तर यामध्ये आपल्याला परत पाणी ॲड करता येतं. आता इथं आहे ना चवीनुसार मीठ घालायचंय. तर इथं मी पापड खार किंवा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा खायचा सोडा अजिबात वापरलेला नाहीये. आणि जे गरम पाणी काढून घेतलं होतं ना ते या रव्यामध्ये घालायचंय. त्यामुळे ना आपल्याला रवा पाण्यामध्ये सोडायला अगदी बरं पडतं. आणि ही रेसिपी आहे ना, ही कुरडई मी एकटीच बनवते, स्वतः बनवते, तर त्यासाठी ना मला रवा व्यवस्थित पाण्यामध्ये घालता यावा त्यासाठी मी यामध्ये पाणी ॲड केलेले. आता इथं बघा, एका हाताने आहे ना बॅटर हलवत हलवत दुसऱ्या हाताने रवा चांगला आहे ना यामध्ये एकाच डायरेक्शनमध्ये हलवून घ्यायचा आहे आणि घालून सुद्धा घ्यायचा आहे. आता इथं तुम्हाला आहे ना सुरुवातीला मिश्रण जरी पातळ वाटत असेल ना तसा जसा जसा रवा शिजतो ना तसा तसा रवा चांगला फुगला जातो. आणि बघू शकताय यामधलं आपण जे 2 ग्लास पाणी काढलं होतं ना ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. अजिबात आहे ना पीठ अगदी पातळसर झालेलं नाहीये किंवा अगदीच घट्टसर सुद्धा झालेलं नाहीये, पण हे पीठ आहे ना चांगलं शिजलं पाहिजे. जितकं पीठ चांगलं शिजलं जातं ना तितकीच कुरडई आहे ना कमी तुटते किंवा त्याचे तुकडे होत नाहीत. जर पीठ नाही शिजलं ना तर त्या कशीही करा तुम्ही कुरडई, त्या कुरडईचे तुकडे पडतात. आता इथं बघा रवीने हे पीठ चांगलं असं घोटून घेतलेलं आहे मी आणि हे पीठ सगळं एका जाग्यावर करून घेते. पीठ चांगलं शिजलं पाहिजे आणि अगदी मीडियम हीटवर आहे ना गॅसची फ्लेम आहे ना अगदी लो करायची आणि लो हीटवर आहे ना हे पीठ आपल्याला 8 ते 9 मिनिटं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचंय. आता पीठ कसं शिजलंय हे कसं चेक करायचं हे मी पुढं सांगितले, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर बघा 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत, तर घड्याळावर आहे ना तुम्ही टाइम लावून सुद्धा चेक करू शकता. आता पीठ कसं शिजलंय हे कसं ओळखायचं, तर ज्यावेळेस आहे ना पिठातून खालतून वाफा येतात ना किंवा पीठ अगदी रट रट करायला सुरुवात होती, हे जरी समजत नसेल ना तर काय करायचं, तर इथं मी सगळं पीठ एका जागेवर करून घेतलेले आणि जे आपण सुरुवातीला पाणी काढून घेतलं होतं गरम पाणी, त्यामध्ये हात बुडवायचा आणि पिठाला लावून घ्यायचा. तर बघा पीठ आहे ना अजिबात हाताला चिटकत नाहीये आणि पीठ चांगलं शिजलेलं आहे. यावर एक झाकण ठेवते आणि एक फक्त 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेते. तोपर्यंत आहे ना मी एका साईडला पॉलिथीन हातरून घेणार आहे अगदी फॅन खालीच, आणि मी ही कुरडई ना फॅन खालीच करणार आहे. तर फॅन खाली केल्यामुळं काय होतं, उन्हामध्ये जाण्याचा आपला त्रास कमी होतो. आता इथं मी घेतलाय पितळेचा साचा, तर तुमच्याकडे जो कुठला असेल ना तो साचा घेऊ शकता. आणि मी इथं ना बारीक शेव, जी आपण बारीक शेव करतो पातळ शेव, तो साचा घेतलाय, त्याची शेव घेतलेली आहे. त्यांनी आहे ना कुरडई ना अगदी आकर्षक दिसती घालत असताना आणि अगदी आहे ना सुंदर सुद्धा वाटती. आता ही पीठ आहे ना, जर तुमची कुरडई बिघडली असेल हे कसं ओळखायचं ते सुद्धा मी पुढे सांगितलेले. तर इथं बघा मस्त अशा कुरडया घालून घेतलेल्या आहेत मी आणि अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे बॅटर. जे आपलं पीठ होतं ना ते कुठंही बघा लालसर पडलेलं नाहीये किंवा अगदीच याचा रंग आहे ना काळपटसर दिसत नाहीये. आता ही कुरडई सगळ्या घालून घेतल्यात मी आणि बघू शकताय कुरडई ना वल्ली असताना सुद्धा तुम्ही पलटी करू शकता. इतकी झटकीपट होणारी ही रेसिपी आहे आणि जे नवीन करणारे असतील ना त्यांना सुद्धा अगदी पटकन आणि सहज जमणारी आहे. आणि जितकं तुमचं पीठ चांगलं शिजतं ना तितकीच कुरडई सुद्धा चवीला छान होती. तुम्ही या अगोदर जशी कुरडई केली नसेल ना तर करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.